दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
लेखानगर अंबड येथे दहशत निर्माण करून गाड्यांची तोडफोड करणाऱ्या तडीपार तसेच इतर 2 गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेऊन गुन्हेशाखा युनिट-२ ने सराईत आरोपी महेश उर्फ चिमण्या याच्या मुसक्या आवळल्या आहेत. 2 दिवसांपूर्वी इंदिरा गांधी वसाहत महादेव मंदिराजवळ लेखानगर येथे रात्रीच्या सुमारास घराच्या बाहेर गप्पा मारत उभे असताना या ठिकाणी 3 मोटारसायकलवर 9 इसम आले आणि महेश उर्फ चिमण्या सोनवणे व त्याचे इतर साथीदार यांनी मागील भांडणाची कुरापत काढून धारदार हत्याराने एकाला मारहाण व शिवीगाळ केली. तसेच त्यांच्यातील एकाने गावठी पिस्तूल बाहेर काढून तेथील लोकांमध्ये दहशत निर्माण करत त्या ठिकाणी उभ्या असलेल्या मारुती सुझुकी व इर्टिका या चारचाकी वाहनांच्या काचा फोडून नुकसान केले होते. यावरून अंबड police ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानुसार गुन्हेशाखा युनिट-२ कडील police अधिकारी आणि अंमलदार हे आरोपींचा शोध घेत असताना संशयित महेश उर्फ चिमण्या सोनवणे या सापळा रचत मोठ्या शिताफीने कामगार नगर येथून ताब्यात घेण्यात आले आहे. तसेच त्याची कसून चौकशी केली असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. दरम्यान या आरोपीला पुढील कारवाईसाठी अंबड police स्टेशनच्या ताब्यात देण्यात आला आहे. या आरोपीवर सातपूर police स्टेशन आणि Nashik रोड police स्टेशन येथे देखील गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.